नमस्कार मित्रांनो, मी वैभव. आज सोलापुरातील आमचा दुसरा दिवस होता आणि दुसरा दिवस आम्ही आमच्या भाचा भाचीसोबत खेळण्यात घालवला आणि संध्याकाळी आम्ही भेट दिली सोलापुरातील सुप्रसिद्ध अशा श्री सिद्धरामेश्वर मंदिराला. चला, एकत्र त्या मंदिराचा इतिहास, पवित्र परिसर आणि स्थानिक विश्वास जाणून घेऊया.
इकडे बघा मामा भाची. आम्हाला सईने सांगितलंय एक गोष्ट, ती कुठे भेटणार आहे ती, तर आम्ही आता ती शोधणार आहे.
संध्याकाळ झालीये आणि आता आम्ही आलो आहोत श्री सिद्धेश्वर मंदिराला भेट द्यायला. दिवाळीच्या रोषणाईने इथला परिसर उजळला आहे. श्री सिद्धेश्वर मंदिर या मंदिराला स्थानिक लोक सिद्धेश्वर किंवा सिद्धरामेश्वर असंही म्हणतात. शांतिप्रिय आणि लोकसेवक योगी श्री सिद्धरामेश्वर हे सोलापूरचे बाराव्या शतकातील संत मानले जातात. त्यांनी आपल्या कर्मयोगामुळे आणि समाजसेवेच्या कामामुळे स्वतःचं स्थान निर्माण केलं आणि कालांतरानं ते देवी देवतेसारखे पूजनीय झाले. मंदिराच्या अंगणात एक महत्त्वाची बाब म्हणजे येथे अडुसष्ट शिवलिंग आहेत. या लिंगांची स्थापना आणि समर्पण स्वयं सिद्धेश्वर महाराजांनी केल्याचं सांगितले जाते. यापैकी अमृतलिंग विशेष पवित्र मानले जाते. या मंदिराच्या परिसरात सिद्धरामेश्वरांची समाधी आहे. त्यामुळे हा परिसर केवळ शिवस्थान नाही, तर संताचे स्मरण आणि भक्तीचे केंद्र देखील आहे. मंदिर हे एका तलावाच्या जवळ आहे. हा तलाव मंदिराच्या सौंदर्याला आणि पवित्रतेला आणखीन महत्त्व देतो.
लोक येथे धार्मिक समारंभांसाठी येतात. सिद्धेश्वर मंदिराच्या संकुलात लहान लहान इतर मंदिरही आहेत. गणपती, विठोबा, रुक्मिणीसारखी देवस्थाने आणि एक आकर्षक नंदीची मूर्तीही आहे. प्रत्येक वर्षी येथे विविध धार्मिक उत्सव आणि गर्दा यात्रा होतात. सिद्धेश्वरांना समर्पित गर्दा यात्रा ही स्थानिक परंपरेचा एक मोठा भाग आहे आणि ती मोठ्या भक्तीने साजरी केली जाते. आम्हाला या मंदिरात येताना खूप शांतता वाटली. येथे येऊन भक्ती, संगीत आणि स्थानिक लोकांशी संवाद हे सगळं अनुभवणं वेगळं सुख देतं. जर तुम्ही सोलापूरला कधी आलात तर सिद्धेश्वर मंदिरात नक्कीच भेट द्या. येथून जवळच काही अंतरावर भुईकोट किल्ला देखील आहे. तुम्ही दिवसा येणार असलात तर तुम्ही त्या किल्ल्याला ही भेट देऊ शकता. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत तुळजापूर मंदिर. So stay tuned and thank you for watching.
Konkan roots with the rebel vibe, sambhavlife, I'm born to rise. शिवबाचं रक्त माझ्या नसात वाजत. Each new vlog माझं स्वप्न बोलत. I don't fake, I just create. Every fall makes me elevate. Marathi माती आभाळात उंच भरारी. Destiny's mine, full responsibility carried. Sambhavlife चाल तुझ्या.